badlapur MIDC भागातील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं आमदार किसन कथोरेंच्या हस्ते आज भूमिपूजन पार पडलं. MIDC भागातील अनेक रस्ते डांबराचे असल्याने पावसाळ्यात रस्त्यांची चाळण होऊन जड वाहनांची वाहतूक करण्यास अडथळे निर्माण होत होते. त्यामुळे वारंवार MIDC प्रशासनाला रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागत होता. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आमदार किसन कथोरेंच्या पाठपुराव्यामुळे उद्योग विभागाने badlapur MIDC भागातील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी तब्बल 70 कोटी रुपये मंजूर केले होते. आज आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं भूमिपूजन पार पडलं. तर संपूर्ण badlapur शहरातील रस्ते सिमेंट काँक्रीटचे होत असल्याने MIDC परिसरातील रस्ते देखील सिमेंट काँक्रीटचे होणं गरजेचं होतं. त्यामुळे उद्योग विभागाकडून या रस्त्यांसाठी 70 कोटी रुपये मंजूर झाले असून संपूर्ण MIDC परिसर आता सिमेंट काँक्रीटच्या रस्त्यांनी जोडलं जाणार असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं.
badlapur MIDC मधील रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करावेत अशी सगळ्याच नागरिकांची मागणी होती, इंडस्ट्रीजवाल्यांची मागणी होती. badlapur शहर सगळं सिमेंट कॉन्क्रीट होत आहे तर इंडस्ट्री पण झाली पाहिजे. त्या अनुषंगाने उद्योग विभागाकडून आज 70 कोटीच्या कामांचा शुभारंभ करण्यात आला आणि संपूर्ण MIDC ही सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याने जोडली जाईल आणि चांगल्या प्रतीचे रस्ते झाले तर लोकांना सुद्धा त्याचा फायदा होईल. त्याचा शुभारंभ झाला, उद्यापासून त्याचं काम सुरू होतोय. निश्चितपणे उद्योग खात्याचे मंत्री उदय सामंत यांचं मला मनापासून अभिनंदन करावं लागेल. एवढ्या मोठ्या प्रमाणातला निधी त्यांनी आज खूप मनापासून दिला आणि म्हणून इंडस्ट्रीचे रस्ते आज पूर्ण होतात.
तर यावेळी आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नातून रस्ते स्वच्छ करणारे वाहन, त्याचबरोबर Ambernath आणि badlapur शहरातील अग्निशमन दलाच्या ताफ्यात विदेशी बनावटीचं अद्ययावत अग्निशमन वाहन देखील दाखल झालं असून जवळपास 70 मीटर उंचीवरील इमारतीत लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी हे वाहन सोयीचं ठरणार आहे. या दोन्ही वाहनांचं आज आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं.
गाडी एक दाखल नाही, गाड्या दोन दाखल झाल्या. एक रस्ते बदलापूरचे सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, त्यामुळं त्या रस्त्यांना साफसफाई करायला मजुरांची खूप गरज लागत होती आणि मजुरांच्याकडून तेवढे रस्ते साफ होत नव्हते, धूळ निघत नव्हती आणि नागरिकांना धुळीचा त्रास होत होता. नागरिकांचं आरोग्य चांगलं व्हावं, चांगलं राहावं, माझ्या पत्रकारांना फिरताना सुद्धा त्रास होऊ नये यासाठी मी बदलापूरमध्ये पहिली गाडी रोड साफ करण्यासाठी आणली. महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका आहे, माझं तर मत आहे भारतातली पण पहिली नगरपालिका असेल की असे रस्ते साफ करायला पहिली गाडी त्या रस्त्यावर आज धावायला सुरुवात झाली. अजूनही दोन गाड्या आणतो, त्या बारक्या, ही मोठ्या रस्त्यांच्यावर साफसफाई करेल, पण अजूनही दोन गाड्या आणतो अजून, त्या साधारण आचारसंहितेच्या नंतर दोन गाड्या येतील आणि badlapur शहरात माणसांची गरज लागणार नाही, वाहनानेच रस्ते स्वच्छ होतील आणि नागरिकांना दिलासा मिळेल. दुसरं महत्त्वाचं, आता 12 माळ्याची परवानगी आम्हाला मिळाली. Ambernath आणि badlapur ही शहरं वाढतात, ती 24 माळ्यापर्यंत पण जाऊ शकतील.
मग जर हे होत असेल तर आता आम्हाला 12 माळ्याची परवानगी जर आणायची असेल विकासकाला तर मुंबई महापालिकेची परवानगी लागत होती, MMRDAच्या माध्यमातून त्यांना परवानगी घ्यावं लागत होती. आमची स्वतःचं वाहन आज 70 मीटर उंचीपर्यंत जाणारं वाहन आज badlapur नगरपालिकेला सुपूर्द करण्यात आलं. बाहेरच्या देशामध्ये तयार झालेलं हे वाहन आहे, समुद्रमार्गे त्याला आणलं आणि आज बदलापूरकरांच्या मध्ये लोकार्पण केलं. पहिली नगरपालिका रस्ते साफ करायला सुद्धा वाहनाने. दुसरं, अपघात जर कधी होत असेल किंवा नगरपालिकेला कधी उंचीच्या इमारतीवर काही गरज लागली, आग लागली असेल, काही अपघात झाला असेल तर स्वतःचं वाहन त्यामध्ये.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.